असं माझा जन्म कसबा पेठेत तर या ठिकाणी अनेक अडचणी या ठिकाणी होत्या आणि आजसुद्धा काय प्रमाणात आहे ते सोडवण्यासाठी या भागात त्या नागरिकांनी मला ताकद दिली सहकार्य केलं त्यामुळे मी ब्याण्णव साली अपक्ष म्हणून या भागातून निवडून आलो निवडून आल्यानंतर ज्या अडचणीला मी होतो ती अडचण डोळ्यासमोर ठेवून या भागाचा जे महानगरपालिकेकडून जो विकास व्हायचा ते विकास आम्ही करतो पण या ठिकाणी सामाजिक सलोखा का ठेवायचं काम केलं या ठिकाणी दलित मुस्लिम भोई चर्मकार समाज आहे माळी समाज आहे कुंभार समाज हे सर्व समाज आम्ही एकत्र येऊन या कसबापेठेत एकत्र काम करत राहिलो सुदैवाने मी निवडून आल्यानंतर महानगरपालिकेत मला आपल्या भागातल्या लोकांना कामाला लावायची संधी मिळाली मी जवळजवळ अडीचशे तीनशे लोकांना महानगरपालिकेत कुणाचंही छान न पिता लावलं आता त्यांचाच आशीर्वाद आहे जो मी आजपर्यंत लढतोय आज, आज माझ्या घरातून माझा चिरंजीव माझा मुलगा विकार शेख अत्यंत चांगल्या पद्धतीने कामाला लागला बघतोय म्हणून मी त्याला पाठिंबा दिला की तू सामाजिक समतोल राखू शकतो लोक लोकांची सेवा करू शकतो तर या क्षेत्रात उतरायचं हे क्षेत्र कष्टाचं आहे समंजसपणाचं आहे तो त्यांनी निर्धार केला त्यामुळे मी त्याला या ठिकाणी उभं करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे आणि मला आनंद होतो आहे विकार हा मी सर्वसामान्य कुटुंबामधला काम करत करत येत विकार हा एक व्यावसायिक झाला तो एक बिल्डर झाला त्यामुळे परमेश्वरने त्याला चार पैसे दिले आम्ही थोड्या प्रमाणात काम करत होतो वाटावाटी मी मग मी लोकच मला मदत करायची पण आज ह्याच्याकडे चार पैसे आले तर त्यांनी अत्यंत माझंच काम वाढवलं आज जवळजवळ चार पाच हजार लोकांना दिवाळीनिमित्त कीट वाटप केले आता मुस्लिम समाजाची ईद येते त्यावेळेला त्यांनी दूध वाटप केलं सुरखुर्मा वाटप केला हे जे करत राहिलं हे पुण्याचं काम माणसं जोडण्याचं काम माणसं उभं करण्याचं काम हे करतोय आता ह्याच्याच माध्यमातून माझे जे हातातून राहिलेली काम होतं ते मला पूर्ण करायचं आहे ते जुना बाजार जुना बाजार या ठिकाणी एक व्यावसायिक बिल्डिंग उभं करायची त्या भागातल्या रागणाऱ्या लोकांना त्या बिल्डिंगमध्ये घ दुकानं मिळाली पाहिजे त्यांचा व्यवसाय झाला पाहिजे त्यासाठी ते आम्ही प्रयत्न करणार आहोत जर परमेश्वराने माझ्या मुलाला निवडून आणलं तर आमच्या प्रभागाच्या वतीने आमच्या जे आमच्याबरोबर नगरसेवक येतील आम्ही सर्व सहकार्य एकत्र येऊन या ठिकाणी एक चांगला प्रोजेक्ट उभा करू आणि लोकांना रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम करू असं मला वाटतं आपल्या माध्यमातून सर्व समाजाला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचा आशीर्वाद जसा मला लाभला तसं माझ्या चिरंजीवला लाभावं अशी त्यांना विनंती करतो जय हिंद मी विकार अहमद मुख्तार शेख नगरसेवक मुख्तार शेख यांचा चिरंजीव प्रभाग क्रमांक तेरा इथून पुणे स्टेशन ताडिओला रोड जयजवाहरनगर इथून मी इच्छुक आहे आणि खूप वर्षापासून सातत्याने आम्ही या एरियामध्ये कसबापेठ मंगळपेठ जुना बाजार असे अनेक वर्षापासून आपण दीपावळीत काही ना काही उपक्रम घेत असतो त्यानुसार आपण यावेळेस कीट लोकांनापर्यंत जायला पाहिजे त्यासाठी आपण एक चांगला प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला त्यामध्ये आम्ही तीन साडेतीन हजार लोकांपर्यंत आम्ही पोहोचलो आज पण पाच एकशे किट आम्ही संध्याकाळी वाटणार आहेत आमचं चार पाच हजारचं एक टार्गेट आहे की दिवाळीमार्फत आपण आपलं कर्तव्य म्हणून लोकांपर्यंत पोहोचून एक छोटीशी भेट आम्ही देण्याचा त्यांना प्रयत्न करत आहोत आमच्या इथं जे वस्ती आहे तिथंमध्ये खूप लोकं राहतात त्या लोकांना काहीतरी आम आमच्यापैकी आम्हाला आमच्यातर्फे काहीतरी आधार झाला हो पाहिजे आपलं कर्तव्य समजून आम्ही हे काम करत आहोत हे आमच्या प्रभागात खूप प्रश्न आहे ट्रॅफिकचा प्रश्न आहे जुन्या बाजारात तुम्ही बघत असाल तर तिथं स्थानिक जे लोक आहे ते फर्निचरच्या बाजार आहे कोंबडी बाजार आहे असे भरपूर प्रश्न आहे लोकांच्या रोजगाराचा प्रश्न आहे आणि इथं खूप सारे स्लम आहे त्या स्लम आम्हाला इथं एस आर मार्फत डेव्हलप करायचे त्यानं लोकांचं राहणीमान सुधरल आणि राणीमान सुधरल्यानं लोकांची आर्थिकदृष्ट्या ते प्रबळ होतील आणि शिक्षणामार्फत पण आम्हाला खूप योजना इथं काम करायचे आणि परमेश्वरांनी संधी दिली की मागच्या वेळेस माझ्या वडिलांना दिली होती नाईन्टी टूमध्ये दिली ब्याण्णवमध्ये दोन हजार सहाला दिली दोन वेळेस माझे वडील इथून नगरसेवक होते त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत एकशे पन्नास लोकांना पुणे महानगरपालिकेमध्ये कामाला लावलं कामाला लावत असताना कोणाची चहा ना पण नाही पिली स्व स्व खर्चाने त्यांनी सगळ्यांना लावलं त्यांच्या पावलावर पाव ठेवून मी या प्रभागात त्यांचा आदर्श समोर ठेवून मी गोरगरीब लोकांची आणि जी आणि सग्या समाजा काम करने का मज़ा निर्धार है अन ते पूर्ण करने मी ये काम करते है भाई सब लोगों को सब लोगों को दिवाली की मुबारकबाद और अपने एरिए के अंदर विकार जो युवा नेता है ये अपनी तरफ से पूरी कोशिश करके लोगों के सुख में आना दुख में आना एक नंबर से आधी रात को कभी भी फोन करो वो हाजिर हो जाते तो सब लोगों ने मिल एक बार विकार इनको चांस देना चाहिए उसके बाद में आप देखो कि एरिया का विकास होगा गरीब लोगों को इनको मिलेंगी नौकरी का लोगों को सहारा मिल जाएगा और ये उसके स्वाद के लिए नहीं कर रहा उसकी एक इच्छा है अल्लाह ने जो उसको देना था अल्लाह ने उसको सब दिया वो चाहता तो बैठ के खा सकता है लेकिन उसका एक मकसद है कि मेरे पापा ने तकलीफ़ उठाए मैंने तकलीफ़ उठाया तो मेरे एरिए में जितनी भी गरीबी है उसको हटाए कैसा जा सकता आज लोगों को हॉस्पिटल में बहुत प्रॉब्लम आ रहा तो विकार भाई हॉस्पिटल में जाके लोगों के मसले सॉल्व कर रहे तो लोग इतने खुश है बस मैं सब लोगों से एक अपील करता हूँ एक बार एक बार इच्छा और एक नीयत कर लो के विकार भाई को एक बार खाली निवड़ के लेके आओ और अपने जो एरिया का जो विकास है वो आप खुद देखो बस